साहेब नमस्कार. नमस्कार सर, नमस्कार. अं, खूप खूप सुंदर मोमेंट आहे ही आयुष्यातली. कधी कधी आपण ज्या गोष्टी अं, मागतो त्या इतक्या सहज मिळतात. या सिनेमाचा ज्यावेळी मुहूर्त झाला त्याच्या आधीपासूनच रादर, तेव्हा मी अमयला सांगितलं होतं की ट्रेलर लॉन्चला रोहित शेट्टी सर आणि राज साहेब हे दोघे मला पाहिजेत म्हणजे पाहिजेत. आणि Amay, thank you very much. ते होत आहे सर. ट्रेलर आवडला नसेल तरी पण प्लीज आज चांगलं म्हणा. आणि रोहित सर, तुम्ही येणार ट्रेलरला हे डोक्यात ठेवून मी ऍक्च्युली, मला अमयने बजेट दिलं नाही गाडी उडवायचं, तर म्हटलं स्कूटर तरी कमीत कमी स्कूटर तरी उडवतो, नाहीतर मग म्हणजे माझ्या मॅनिफेस्टेशनचा काही फायदा होणार नाही. सो स्कूटर उडवली आहे, थोडं समजून घ्या मला. आणि आशा आहे तुम्हाला ट्रेलर आवडला असेल. परत एकदा राजसाहेब, thank you very much. Rohit sir, thank you very much.
इतके लाईट मारले कोण?
जय महाराष्ट्र सर.
जय महाराष्ट्र. अ, संजय जाधव दिग्दर्शित हा अ, ye re ye re paisa चा आजचा हा ट्रेलर लॉन्च आहे. माझा ट्रेलर मी काल लॉन्च केला होता. पिक्चर अभी बाकी है. एका चित्रपटाचे अ, तीन भाग येणं हे मला असं वाटतं मराठीमध्ये खूप महत्वाची आणि एक अ, मैलाचा दगड आहे. अमेय खोपकर यांनी ही हिंमत दाखवली आणि मला असं वाटतं एक संजय तुम्ही केला होता आणि आज तिसरा हा अ, संजय जाधव करतायत. त्यांना उत्तम कलाकारांची साथ मिळालेली आहे. इथे सिद्धार्थ जाधव इथे आहेत, या व्यासपीठावर या. तेजस्विनी पंडित आहेत, उमेश कामत आहेत, अ, आनंद इंगळे आहेत, संजय नार्वेकर आहेत. अरे ये रे, काय डोळे वटारून बघतो माझ्याकडे. प्रीता खरात या या.
विशाखा.
हा विशाखाताई या.
नागेश सर मागे उभे आहेत, आपण कृपया मंचावर यावं अशी आपल्याला विनंती. जयवंत वाडकर.
संजय जाधव यांनी पहिला चित्रपट ब्लॉकबस्टर दिला होता, तिसरा पुन्हा ब्लॉकबस्टर होईल अशी मी आशा अपेक्षा बाळगतो. या सर्व टीमला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.